तर चला, रील शूट चालू आहे. तुम्ही राहा ना उन्हा तिकडे जा. झालेलं आहे. कोण बाहेर निघाला हवा बघ मला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे का आपला टीमची ओपनिंग आहे, म्हणजे कोंबडा इलेव्हनची. तर तुम्हाला ओपनिंग पण बघायला भेटेल आणि एक रील शूट करायला जायची ती पण भेटेल. तर आपल्या ब्लॉगमध्ये बनून राहा. तर चला, आपण रेडी झालेलो आहोत.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काय सोपं आहे?
दे इकडे बोल गाईज.
काय बनवतो बनवतो.
सांग ना, काय बनवत आहे?
तुला काय बोलायचं बोल ना, चालू चालू तर कर.
हॅलो काय आम्ही आलाव इकडं, आलाव यो इकडं एक आहे, इकडे एक आहे कोंबडा.
नाही चालत नाही.
काय रे, कसं काय बिच्छू धर यो.
बटन दाब त्या वरचा.
बटाम ना.
तर चला मित्रांनो, आता आपण चाललो शूट करायला. इकडे सगळा सेटअप तयार आहे.
अरे काय बोलतो आता मला माहित.
चला, क्रेटाची डिलिव्हरी आहे. हा.
व्हिडिओ कशी कर घेतली पण गाडी शोरूम वाला सांग ना.
हे कागद बिगद ठेवते का खालते? बघू शकता, भाऊनी गाडी घेतलेली आहे. कॉंग्रॅच्युलेशन. मित्रांनो, थोडीशी सेटलमेंट चालू आहे हाराबिराची ना. गाडीला जरा बघून घेतलं काही बाकी आहे का काही नाही असं. तर बघू शकता, कारला ढाकलेलं आहे एकदम व्यवस्थित, पडदा लावून ठेवले, हारबीर बांधून ठेवले, स्वास्तिक बिस्तिक कारचा बाकी आहे. तर चला, रील शूट चालू आहे. तुम्ही जा ना उन्हा तिकडे जा ना, गेटावर जा. चला, आता सगळ्यांना तिकडे जाऊन दे, मग तिकडची एंट्री घ्यायची आहे. अगं आहे ना, घ्या. हा टाकला, घ्या. चला, अनबॉक्सिंग झालेली आहे, तर फोटोशूट चालू आहे. कॉंग्रॅच्युलेशन. मला शेवटचा टेक बाकी आहे, गाडी काढायचा फक्त. बघू शकता कशी बुट्टा घातली. अरे काय पॅन ना काय बुट्टा.
नाही, मी फक्त कार्यक्रम नसला पाहिजे गीता जयंतीचा.
हो, तुम्हाला दाखवतो काय आणले आपण. बघू काय आणले. <laughs> गाडी धावाचा आणले. आता थांब ना. हे बघ तू दिसत. हाय कर, हाय बाय कर, बाय बोल. हॅलो गाईज, हॅलो गाईज बोल.
बड़ा हरामी हो बेटा.
तर बघू शकता हे छोटा कोंबडा, इथं मोठा कोंबडा. फक्त हे कोंबडा काला आहे, हे कोंबडा गुलाबी आहे, लाईट लाईट. ही कोंबडी आहे.
ती कोंबडी.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
तर चला बघू शकता नवीन गाडी आलेली आहे. येऊन दे, येऊन दे.
नवीन गाडी आता आमच्याच ताब्यात असणार आहे.
हा, ओ ओ ओ, क्या देसी जुगाड, एक नंबर, एक नंबर. आपल्या ओपनिंगला चाललो ना आता. या आपल्या ग्राउंडवर या ओपनिंगला नारळ पडत आहे. कोण तर बघू शकता आमच्या ताईने मस्त रांगोळी काढलेली आहे. मोबाईलमधल्या बघून बघून हे आपले व्हिडिओ का. तर गाईज आपण तयार झालेलो आहे. यावर्षी 50 फायनल मारायच्या, त्याच्यासाठी मी 9 बॅटी घेतल्या आणि तुम्हाला दाखवीन नंतर. तर पहिले आपलं एक शॉट बघा.
हो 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 निलेश तर निलेश एक
तर बघू शकता मोठा कोंबडा तयार झालेला आहे. मागची प्रिंटच भारी आपल्याला लय आवडली. फक्त हातांची प्रिंट थोडासा इश्यू वाटतो, बाकी काही नाही. मित्रांनो, मिठाईची पेटी, हार आणि अगरबत्ती घेऊन तयार झालेलो आहे.
संजय पाटील फेमस केले आम्ही वर.
नाही रे भाई, कॉल घालतो, पॅन्ट घालतो. चालूच आहे.
काही पाहू शकता आमचा ब्लॉगर चड्डीवर चड्डी गँग, चड्डी गँग.
अरे म्हणजे आपल्या तुला माहित नाही मी किती माहिती आहे का, 8 बॅटे आणल्या, 50 फायनली मारायच्या. विषय खोल आहे.
ते पाय तुटलेले आता.
तर मना बोलतान मी कोणाला बोलतच नाही. मग बघू शकता उदास.
यार म्हणून पावलं टेकले करून याल.
पाहू शकता तुम्ही सीत्यावा म्हणचा आलेला आहे. सीत्यावा आज उद्घाटन आहे, काय बोलतो तू?
दोघंच ना रे गाडी तुम्ही.
एका खंबा आण ना मग.
खंबा सीत्यावा ते खंबा घेऊन बोलते. सीत्यावा सीत्यावा उद्या दुपारचे आपला ब्लॉग येईल, ब्लॉग नक्की बघा का आपलं टीव्हीला. तुला टाकला रे खंबा पाहिजे सीत्यावाला.
आपलं मागचं शॉट घे, मागचं शॉट घे.
आगीचा गोळीचा तावा बोल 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 तिथे गेला बघ.
आमची गँग रेडी झालेली आहे. तो पण आला, यो पण, तो पण तिकडे टावेल आहे.
मित्रांनो ग्राउंडमध्ये आलेलो आहे, एंट्री केलेली आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला पिझ्झा सकाळी एक ओपनिंग झाले, म्हणजे आमच्या गावात बऱ्याच टीमी आहेत ना, मोजू नाही शकते एवढ्या टीमी आहेत. बऱ्याच ओपनिंग झाल्या आणि आता आपली पण आहे. तर चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. ब्लॉगसाठी काय काय करायला लागतो ना. सिद्धांत मागेची पण वापसी झालेली आहे. तर बघू शकता बिंदोरचा बादशाह, पब्लिक किंग, ओव्हरटेक किंग
धीरजची आणि याची मागं बरोबर नाही उभा नाही मूड गेला माझ्याकडे.
आणि गेम चेंजर राकेश सुतार. तर त्याला बघू शकता सगळ्या टीमी जमलेल्या आहेत. पाहुणे मंडळी जसे ग्रामस्थ मंडळी, पटापट पटापट ओपनिंग करून घ्या. जर आहे का हलके, कसा काय अंदाज, कसा तुमचा अनुभव लय जुना आहे ना, 7 वर्षापासून तुम्ही खेळता, तुमचा अनुभव लय आहे. आम्हाला पण थोडा आणि आता हे
बड़ा हरामी हो बेटा।
छोटा कमरेलांचे सगळी पोरं जमलेले आहेत. ह्यो आपल्या गावातला सुप्रसिद्ध बॉलर यॉर्कर किंग देवेंद्र पाटील.
पाटील.
दोन्ही टीमीचे अर्धे अर्धे प्लेअर आले नाही ना, माणसं पण नाही आली, म्हणून थोडीशी ओपनिंग रखडलेली आहे. सध्या चालू आहे त्यांचा सेटअप चालू आहे सगळ्यांचा, प्रॅक्टिस ब्रॅक्टिस. आणि एक मोठी मीटिंग चालू आहे जयबाईची. जयबाई काय मीटिंग चालू आहे, एवढा सिरियस विषय आहे ओपनिंगला. बघू शकता इकडं तर पूर्ण तयारी चालू आहे. यांचे असा विचार आहे या वर्षान 20 फायनल तरी आले पाहिजे. या असते काय बोलायचं, कसं काय या वर्षीचं नियोजन आहे आपलं,
या वर्षीचा नियोजन अख्खा राकेश बघणार आहे.
करू का मध्ये का
मग किती फायनल यांचा विचार आहे तसा आता?
फायनल जे 5-6 फायनल ते 100% स्टार्टिंगच्याच आहेत.
बाबा मग आता विषय खोल आहे
कोंबड्या
मोप मोठा विषय आहे ह्यो.
आता, तुम्ही चमकाल नुसतं मैदानात.
100%.
तुम्हाला बघायला विसरू नका. आता भावेश पवार ओपनिंग करणार आहे.
उजवा भविष्यवार.
भावेश पाटील
मग काय ओपनिंगला कसं काय, पहिल्या ओव्हरीन किती चक्का माराल,
पहिल्यावरील 10 ते 15 रनचा टार्गेट असेल.
6 बॉलांना किती माराल ते सांगा मला.
6 बॉल आणि 10-15.
हा मग चक्क किती त्याच्यामध्ये ना, मग चौक,
चक्क एक, बाकी चौका एक ना बाकी धावून.
मग ते किती रन होतील, 16 रन होतील.
15 रन पकडायचे आहेत फक्त आपल्याला.
मग तुम्ही एक बॉल उकाल, मग ते असा प्लेअर नाही पाहिजे ना आपल्या ओपनिंगला, मला असा प्लेअर नाही पाहिजे.
चालेल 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 चालेल. एक नंबर.
काय बोलतो आमचा विषय
विषय कोण
अरे मोठी व्हिडिओ आहे कोण वेदर मात्रेच्या कोण बोलत?
काय
वेदांत म्हात्रेची कॉफी काय झालं, मॅटर मोठा आहे का?
मोठा झाले.
मोठा मॅटर आहे, बारीक मॅटर नाही. धाव का सिद्धांना फोन केला.
तर मित्रांनो लई मोठा मॅटर झाले, मॅटर सॉल्व झाले ना.
आपण सॉल्व केला, आपण आहे त्या खरा खरा चांगला
मॅटर असा झाले का मंदिरापर्यंत मॅटर गेले, म्हणून मॅटर सॉल्व झाले.
मंदिरावर देवीच्या
तुम्हाला सांगता मॅटर काय होता, मॅटर मलाच माहीत नाही तर तुम्हाला काय सांगू. मित्रांनो विषय असा झाले की मी बॉल टाकताना तो स्पिन होत नाही ना, छोट्याचा बॉल स्पिन नाही होता, डायरेक्ट रफ्तार के साथ स्पीडला जातात बा, मागं जाऊन कट होता ना ते. आता त्याचाच अंदाज घ्यायला आपण आलो बॉलिंग साईडला, तिथं आपली उडी असतं, इकडं बॉल टाकला का लगेच तिकडं जातं. तर बघू आता कसा काय. मित्रांनो नारळ नव्हता आपल्याकडे, नारळ आणा झालो. ए बस गाडी बस.
वाशिराव जायचं आहे. तर मित्रांनो नारळ आणायला गेलो तो नारळ पण एवढं महाग झालं बाबा, 18 रुपयाला भेटायचा, 50 रुपयाला नारळ झाला. म्हणजे महागाई किती वाढली बघा ना तुम्ही. तर चला मित्रांनो बॉल पण घेतलेला, सगळाच महाग झाले. आता काय बोलायचं आहे, महागाईच वाढले, सगळाच वाढले. बघू शकता 3 होतं पण 2च घेतले, 3 तिकडा काम बिगडावाला काम नाही करायचं आपल्याला. तर चला आता ग्राउंडमध्ये जाऊ फटाफट, कारण की सगळी जमले. मागच्या वर्षी पण याची गेम झाली, विषय असा झाला मागच्या वर्षी पण टी शर्ट नाही भेटला, या वर्षी पण टी शर्ट नाही आला. तर बोलतो मी स्पॉन्सर झालो या टीमचा या वर्षी. तर बघू शकता लवकरच नवीन खरेदी कमिंग सूनला आहे.
अला यो बघ गाडीचा यो ओनर मालक.
220 आरामात 200 धरेल ना. घोडा आहे घोडा, व्हाईट घोडा. अशी बघ ना फॉर्च्युनर दिसत. चला मित्रांनो आता अनबॉक्सिंग करू आपण. अनबॉक्सिंग सॉरी ओपनिंग, ओपनिंग टीमीची ओपनिंग. तर चला आपला पण सगळा आता तयार आहे. फोटोशूट चालू आहे इकडे पोरांचा.
ये इथे फोटो.
एक टीमीची ओपनिंग झाली, सकाळी एक ओपनिंग झाली, चिकार ओपनिंग झाल्या. नाश्ता पाणी पण आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता मग आम्ही तुमची सेवा आमच्यापर्यंत पोचली, बस झाला.
तिघा नाही का आपल्याला?
<laughs>
अरे रे
आता मित्रांनो कोंबडा 11 सगळ्यांचा आहे, आमचा 11 सगळ्यां टॉपचा आहे, सगळ्यांचा. आमचा काही वाद विवाद काहीच नाही आम्हाला. बघू शकता आम्ही कशी बारीक बिरीक पोरं जमा करून आम्ही टीम तयार केली. मित्रांनो कोंबडा 11 महाराष्ट्र राज्य लवकरच ओपन करणार आहे आपण. बारीक बिरीक पोरच जमा करायची, जास्ती मोठी नाही. मोठी केली कसे तर भांगरी बिंगरीचा काल आहे म्हणून मोठी पोराने आम्ही जमा करायची, एकदम बारीक.
जीवन सालवी सापे एक्सप्रेस
जीवन चालवीची व्हिडिओ एक नंबर
लेफ्टी यॉर्करचा बादशाह म्हणून त्याची ओळख आहे.
ना. गौरव पाटील ऑलराऊंड यो यो मेन आहे का?
यो मेन आहे, मेन आहे. तर तुम्ही बघलं असेल सुपला शॉटचा बादशाह कुंदन मागे. तर चला मथुर 1001 हो मथुर
मथुर 1001.
पब्लिकचा विताड.
Gaurav Patil allrounder, Gaurav Patil allrounder.
पब्लिकचा वितान. हां All-rounder तुम्ही बघायला विसरू नका. यावर्षी फायनल जाम दिवसानंतर रिक्षा बसले.
Patel मजा करा नाही तो.
तर जाऊन दे.
दीप्याच्या आणायला लागेल.
चालू का? 2 वर्षानंतर कमबॅक. आपल्या भाऊलाच ओपनिंगचा मान दिलेला आहे.
थांब ना जरा, थांब ना, सगळे
वाकडी टिकडी बोटा करू नको, मग अगरबत्ती पुरीन डायरेक्ट. हा
जो येईल तो येईल.
त्याच्या मागं नको लागू का.
उलट्या कर ना, उलट्या कर ना.
मित्रांनो आपली पेटीना नारळ कुठेतरी गेल तर कोपच्यान बसून राहिले कोणत्या तरी गाडीन, तेच भेटलं. आता बघू नारळ तर भेटले, पेटी गायब झाली. आता पेटीच बघता.
अरे काय करता असा?
ए भैया
असं उभा राहणार राजा इथे राहणं बॅटी काय लाथा घालत.
कालती बस ना जरा जरा कालती कुठे?
छोट्या देवांची
दोन ठेवा, दोन ठेवा, दोन.
थोड्या अख्ख्याच लावल्या.
भाषण काहीतरी सांग.
छोट्या पेटी पेटी हार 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 पहिले हार हार पहिले पहिले हार घाल हार हार हार.
यो हार घालला.
हार का लगेच नारळ बोल लगेच.
मजाक काय मजाक करता
दोन हार.
झाल्यावर करतो.
थोडे बारीक कर ना.
अजय
बांधलेलंच नाही ना.
अरे छोट्या बारीक कर ना.
आता बरोबर घे.
जशी घे ना काजू कतरी. जशी या घे ना पहिले.
अरे
ना द्या.
एक मान नीरजला या, नितीशला द्या रे, निलेशला द्या, निलेशला.
नारळ पोरी चल मग.
निलेश जा.
दोन
छोट्या एकच ठेव छोट्या.
छोट्या अख्खं टपून
नारळ बघ छोट्या. ए, उलटा नाही.
उलटा
उलटा नाही, हा.
कोणी पाठवलेला पुरं?
नाही इथे. अरे ये, ये. अरे ये.
ये ना.
हा गणपती बाप्पा मोरया बोल.
ये अख्खे देवाचं नाव घ्यायचं.
हार पण घाल.
नारळ बोलून झाल्यावर याची आपण जय जय सगळी नाव
गणपती बाप्पा गावदेव असं सगळे नाव घे.
कोण नाव?
सीता बोलले की सीता.
गावदेवी माते की जय, देवा की जय, जय श्रीराम, जय श्रीराम. चला आता पाया पडे सगळी.
घे पेरायला तो.
बसा.
फोटो आला ना आपला लागला पहिले.
ए
फोटो काढ, फोटो काढ.
पण ते लपडा आला रे.
लफडा झाला.
याला देवाचं नाव तू पुढे हात लावता. बाई
ए
हे फोटो घेता ना.
ये राख्या.
काय पेर घालतो.
मारीत मारीत आण.
सगळ्यांचे का मारत मारत आहे.
अ सगळे अ
घेतो कारचं कुंदन.
याला शूटिंग रे VINU.
व्हिडिओ चालू आले ना पण लाल लाल पेटले ना.
मान पण कॅमेरा धरले आता.
भेटली ना भाई.
8 लिटर बॅट्समन आमच्या गावातला. तर चला मित्रांनो, बाय बाय सगळ्यांना, बाय बाय.
बॉल
तर चला आता आम्ही चाललो टिटवाल्याला गाडीची पूजा करायला. गलत सीन झालेला आहे.
लाईटला घे इकडे कुठेतरी.
कोण बाहेर निघाला हवा बघ माग.
काय रुमाल घे ना का? रुमाल तुझ्या जवळ असेल ना?
रुमाल दोन्ही माझं बांधलं तुझा ते.
बघू शकता वादळ वारा आलेला आहे.
याला बंद खाली ग्रिल आहे त्याला.
बघू शकता लक्ष्मीपूजन आहे ना, आज तुफान वेगाने पाण्याची तयारी आहे. भन्नाट असा वारा सुटलेला आहे, वादळी वारा आलेला आहे डायरेक्ट. भातांची वाट लागेल आता परत अजून एकदा. बघू शकता सगळं सूत्र बदललेलं आहेत. अख्खी वाट लागेल आता थोड्या वेळात. म्हणून आपण टिटवाल्याला न जाता घरच्या रस्त्याला आलो, कारण की मोसम लय बिघडले. आणि आता आता फटांगड्या वाजवू आपण. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बॉम्ब वाजलेलं आहे फडाकन, तो इथंच पडला, एक डोक्यावर पडला.
डायरेक्ट ऑप्शनला बाईनी.
बघू शकता हो वर्षा कसा डबका पडलेला आहे.
गेला का निघत?
ये बघे, ए इकडे बघे, ढगातले भरले, ढगातले भरले, ढगातले.